नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं पंधरा दिवस उलटूनही वाजे यांच्याशी माजी आमदार योगेश घोलप आणि माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांच्यासोबत मनोमिलन झालेलं दिसत नाहीये. त्यातच उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक शहरात प्रचाराचा धुरळा उडवून दिलाय. पंचवटी, सातपूर, सिडको, नाशिक रोड आदी भागात नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर शहराच्या प्रत्येक ठिकाणी जनसंवाद मेळाव्यात राजाभाऊ वाजे यांचं लॉन्चिंग स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलं जाते. एवढंच नाही तर लाखो रुपयांचा निवडणूक निधी राजाभाऊ वाजे जनसंवाद मेळाव्यातून जमा करून आपल्या पदरात पाडून घेत असल्याचं ठिकठिकाणी पाहायला मिळते. निवडणूक आयोगाचे या जमा होणाऱ्या निधीकडे दुर्लक्ष होते की काय असाही सवाल विरोधकांमधून उपस्थित होतोय. शहरातील प्रचारादरम्यान होणाऱ्या भेटीगाठी आणि त्यानंतर होणाऱ्या जनसंवाद मेळाव्यात माजी आमदार योगेश घोलप आणि शिवसेनेकडून इच्छुक असूनही खासदार संजय राऊत आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तिकीट नाकारलेले माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर हे अजूनही प्रचारात सहभागी झालेले नाही. ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानं विजय करंजकर हे पक्षावर प्रचंड नाराज असून त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अजूनही विजय करंजकर यांची भेट झाली नसून ते प्रचारात सक्रिय नसल्याचं स्पष्ट झालंय. एवढंच नाही तर माजी आमदार योगेश घोलप यांचाही प्रचारात सहभाग नसला तरीही देवळाली विधानसभा मतदारसंघातील जनसंवाद मेळाव्याची गर्दी पाहता या दोघांमुळे फारसा फरक पडणार नसल्याचं महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी विचार केला असावा अशी चर्चा आहे. करंजकर आणि घोलप यांनी सकारात्मकदृष्ट्या प्रचारात सहभागी व्हावे यासाठी प्रयत्नच केले नसल्यानं राजाभाऊ वाजे यांच्या वक्तव्यानं प्रखरपणे जाणवत आहे.
नाही, अजून तर भेट झाली
काय कारण आहे? काय फोनवर बिनवर काही फोनवर?
नाही, भेट नाही झाली.
काही त्यांच्याशी संपर्क झालाय?
नाही, माझा संपर्क झाला नाही.
अजूनही प्रचारात ते सहभागी होत नाही. देवळाली, विशेषतः भगूर आणि देवळाली पट्ट्यात देखील आपल्याला प्रचाराला फिरायचं आहे, तर काय त्यांच्याकडूनच पक्षातूनच आपल्याला आव्हान देत आहेत असं काही?
नाही, असं काही नाही. अं, जेव्हा आम्ही नाशिक रोडला जाऊ तेव्हा देवळाली बकरूला देखील जाऊ.
त्यांच्याशी तेव्हा काही संपर्क साधला?
हो, आता काय काय कसं कसं होतं ते.
विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी माजी मंत्री बबनराव घोलप यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केल्यानं माजी आमदार योगेश घोलप आणि माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा बालेकिल्ला असलेल्या देवळाली विधानसभा मतदारसंघ आणि प्रामुख्यानं भगूर पट्ट्यात राजाभाऊ वाजे यांना मतदानाचा फटका बसू शकतो, ही देखील बाब नाकारून चालणार नाही. त्यामुळे घोलप आणि करंजकर यांचा राजकीय दुरावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला अर्थातच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला परवडणारा नाही. परिणामी राजाभाऊ वाजे आणि विजय करंजकर आणि योगेश घोलप यांच्याशी आत्तापर्यंत संपर्क का साधला नाही हे देखील उत्तर राजाभाऊ वाजे यांच्याकडे नाहीये. मात्र दुसरीकडे लोकवर्गणीतून होणाऱ्या निवडणुकीत नाशिकची जनता एक दिलानं राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी उभी राहील असा गैरसमज राजाभाऊ वाजे यांना झालेला असावा, म्हणूनच त्यांनी घोलप आणि करंजकरांकडे दुर्लक्ष केले की काय हा प्रश्न उपस्थित झालाय.
जोपर्यंत महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत घोलप आणि करंजकर नेमकी काय राजकीय भूमिका घेतात याकडेही नाशिककरांचं लक्ष लागून राहिलंय. मात्र तोपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे स्वतः घोलप आणि करंजकर यांच्याशी संपर्क साधून प्रचारात सहभागी होण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.